मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्याकडे जर काकडी, दोडका, भोपळा, कारली, घोसावळी अशी भाजीपाला पिकं असतील तर त्या पिकांमध्ये तुम्ही हमेशा पाहिलं असेल की त्या ठिकाणी फळे वाकडी होण्याची समस्या खूप येत असते. बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की ही फळे वाकडी नेमकी का होतात, ओबडधोबड आकार का येतो आणि याच्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आम्हाला करणं गरजेचं आहे. हरकत नाही मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की फळ भाजीपाला पिकांमध्ये फळे वाकडी होण्याची नेमकी कारणे कोणकोणती आहेत, याची लक्षणे तुम्हाला तुमच्या पिकावरती कशी दिसतात, याचं नुकसान कोणकोणतं आहे आणि ही समस्या आपल्या पिकांमधून कायमची दूर करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे की थोडासा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, काकडी, दोडका, कारली, घोसावळी अशी पिके आता शेतकरी 12 महिने घेत आहेत. म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामात जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध असेल तर नक्कीच ही पिके घेतली जातात, कारण मागणी खूप आहे. अगदी छोट्या कालावधीमध्ये आपल्याला खूप चांगले पैसे यामधून मिळतात. परंतु शेतकऱ्यांना एक समस्या त्या ठिकाणी भेडसावत असते, ती म्हणजे कीड आणि रोगांची. परंतु याच्यामध्ये आणखीन एक समस्या आहे, ती म्हणजे फळे वाकडी होण्याची. आता ही जर फळे वाकडी होण्याची समस्या आपल्या प्लॉटमध्ये वाढली तर नक्कीच आपल्या प्लॉटचं 10 ते 15% नुकसान होऊ शकतं. आणि ही समस्या आपल्या प्लॉटमध्ये येण्याची प्रमुख दोन कारणं जर आपण पाहिली तर पहिलं कारण आहे फळमाशी आणि दुसरं कारण आहे कॅल्शियम आणि बोरॉनची पिकामधील कमतरता. सुरुवातीला पाहूया फळमाशीबद्दल. आपण जर आता कारली, तोंडले, दोडके, कलिंगड, काकडी या पिकांमध्ये जर पाहिलं तर या पिकामध्ये आपल्याला बॅक्ट्रोसेरा कुकुरबिटी या फळमाशीचा प्रादुर्भाव दिसून येतो. ही फळमाशी जी आहे ती फिक्कट पिवळसर रंगाची असते, म्हणजे आपल्या घरामध्ये जी माशी येते त्या माशीपेक्षा थोडीशी मोठी माशी असते. या माशीच्या आळ्या जर आपण पाहिल्या तर फिक्कट पांढऱ्या रंगाच्या दिसून येतात. आता या माशींमुळे आपल्या पिकांमध्ये होणारा नुकसान किंवा नुकसानीचा प्रकार जर पाहिला तर या माशा काय करतात की फळाच्या सालीच्या खाली बरोबर त्या ठिकाणी आपल्या अंडनलिकेच्या साह्याने अंडी घालतात. त्या अंड्यांमधून वेगवेगळ्या आळ्या बाहेर येतात. त्या आळ्या मग फळाच्या आतमधील गर खायला चालू करतात आणि त्याच्यामुळे काय होतं की ते फळ आतमधून सडायला लागतं, कारण ज्या ठिकाणी अंडनलिका आपल्या फळाच्या सालीमध्ये घुसलेली आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या बुरशी देखील फळांमध्ये शिरकाव करत असतात. ज्या आळ्या आहेत त्या आतमधील गर खातात, बुरशीच्या प्रादुर्भावामुळे त्या ठिकाणी फळ सडायला लागतं. त्यामुळे आपल्याला ते फळ वाकडं झालेलं दिसून येतं, सडलेलं दिसून येतं, त्याच्यामधून पाणी बाहेर येतं किंवा त्याच्यामधून उग्र असा वास देखील येतो. लक्षणे जर पाहिली तर फळे वाकडी होतात, जसं की मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी फळांमध्ये कडकपणा आलेला आपल्याला दिसून येतो. फळे लवकर परिपक्व होण्यास त्या ठिकाणी सुरुवात होते, फळांवरती डाग पडतात आणि फळांची गळती देखील सुरू होते. ठीक आहे, आता आपण पाहूया की आपल्या पिकामध्ये जर फळे वाकडी होत असतील तर आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला एकात्मिक पद्धतीने आपल्या पिकांमध्ये उपाययोजना करणं गरजेचं आहे. जसं की पीक लागवडीपूर्वी आपल्याला शेताची खोल नांगरट करणं गरजेचं आहे, कारण जमिनीमध्ये खोलवरती असलेल्या या फळमाशीच्या वेगवेगळ्या अवस्था म्हणजे कोश अवस्था ज्या असतात त्या सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येतात आणि त्या मरून जातात. प्लॉटची लागवड केल्यानंतर आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी आंतरमशागत करून तण व्यवस्थापन करायचं आहे. बागेमध्ये जी काही वेगवेगळी प्रादुर्भावग्रस्त खाली फळे पडलेले असतात ते गोळा करा आणि प्लॉटच्या बाहेर नेऊन नष्ट करून टाका. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फळमाशीच्या पाठोपाठ त्या ठिकाणी कॅल्शियम आणि बोरॉनच्या कमतरतेमुळे देखील आपल्याला फळे वाकडे झालेले दिसून येतात. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला प्लॉट फुल अवस्थेमध्ये येईल त्यावेळेस कॅल्शियम नायट्रेट 3 किलो आणि बोरॉन 250 ग्रॅम प्रति एकरी आपल्याला ड्रीप किंवा आळवणीच्या माध्यमातून आपल्या प्लॉटला द्यायचं आहे. दर 10 दिवसाच्या अंतराने तुम्ही 2 ते 3 वेळा याचा वापर करू शकता. ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये फळ विकासाची अवस्था येईल त्यावेळेस तुम्हाला एक फवारणी देखील घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम बोरॉनचं मिश्रण जवळजवळ 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या प्लॉटवरती फवारणी घ्यायची आहे. फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये या फळमाशीचे जे वेगवेगळे नर असतात त्यांना आकर्षित करण्यासाठी प्लॉटमध्ये आपल्याला कामगंध सापळ्यांचा वापर करायचा आहे आणि या कामगंध सापळ्यामध्ये आपल्याला बॅक्ट्रोसेरा कुकुरबिटी या नावाची लूर बसवायची आहे. या कामगंध सापळ्याचं प्रमाण हे प्रति एकरी 5 इतकं असतं. सापळे लावताना जमिनीपासून 3 ते 4 फूट थोडेसे उंच उचलून लावायचे आहेत. कीटकनाशकांच्या फवारणीमध्ये जर पाहिलं तर नक्की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण फुल अवस्थेमध्ये प्रादुर्भाव कमी असताना नीम ऑइल 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या पिकावरती फवारणी घेऊ शकता. जर प्रादुर्भाव जास्तच वाढला तर नक्कीच तुम्ही बाहेरचं फेनॉस क्विक 10 मिली घेऊ शकता किंवा बाहेरचं डेसिस 100 तुम्ही 10 मिली घेऊ शकता किंवा डाऊ कंपनीचं ट्रेसर तुम्ही 10 मिली घेऊ शकता. यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही फळमाशीला कंट्रोल करत असता, फळमाशीसाठी वेगवेगळ्या घातक कीटकनाशकांची फवारणी घेत असता, त्यावेळेस आपल्याला मधमाशीची देखील काळजी घ्यायची आहे. म्हणून या फवारण्या म्हणजे या कीटकनाशकांच्या फवारण्या सायंकाळी 6 ते 7 नंतर आपल्याला करायच्या आहेत, ज्यावेळेस मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये नसणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये जी काही औषधे मी तुम्हाला सुचवलेली आहेत ती जर तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन BharatAgri ॲपच्या मदतीने खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि घर बसल्या आपल्या पिकांमध्ये फळ वाकडी होण्यापासून वाचवण्यासाठी वेगवेगळी औषधे खरेदी करा. या ठिकाणी तुम्हाला भरपूर सारी औषधे मिळतात, ओरिजिनल औषधं आहेत, रिझल्टची गॅरंटी आहे, भरघोस असा डिस्काउंट आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मात्र 3 ते 4 दिवसामध्ये औषधे तुम्हाला घरपोच मिळतात आणि पैसे घरी आल्यानंतर द्यायचे आहेत. एक ऑनलाईन ऑर्डर करून तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी एक अनुभव घेऊ शकता. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.